अरे आजी या ना, बसा. अहो माय, मी बसायला नाही आली. कुठे गेलते? आई आहेत ना? आई. हा काय व? आई, आजी आल्या. बरं बरं, बसा ना म्हणा, बसा, येतो दोन मिनिटं. येदाय अंग धुवून राहिली का होती सासू? <laughs> हाव, कमाल आहे माया शांतीची. केदाय केदाय, आता लोक काय वंजिली गेलती काय? हा, आता लोक अंग धाजी राहिली माय बाई, मग संध्याकाळचा प्याचा टाइम झाला आणि येदाय अंग धुवून राहिली. काय माय, अचानक घरातल्या बाई आणते काय? घरातल्या बाईनं सक्कावूनच अंग. शांते, आता म्हातारपणात बिघड का तू? का आता त्या सुने सोडून तुले शिकवा लागते. हो माय बाई, आते बाई, मेहंदी लावलती ना, मेहंदी लावलती, ते डोकसं धुतलं, ते मी सकाळूनच धुतलं का व शेटू पुरी कडून नाही सांगस व? <laughs> हो हो, सांगायचंच राहिलं. आई, आईची आंघोळ सकाळी झालती, मेहंदी लावली होती म्हणून आता डोकं धुतलं, म्हणजे डबल आंघोळ केली. मग मेहंदी लावली मग काय झालं, सकाळूनच झाकटीत उठत जाय आणि सकाळूनच मेहंदी लावत जाय, आणि तरी बी आंघोळ वेळेसच आंघोळ करा. दिवसभर मेहंदी लावणं, संध्याकाळी अंग धुणं. आता ते कपडे केदाय धुतं माय, आणि धुणं धुवून का असं राती वाहू घालत असतात काय? राती दारात कपडे वाळू घाल नाही माय, नकारात्मकता येते त्या कपड्यात, काळा कलुटा. हं? ते तुला कळत नाहीस काय? सकाळूनच करा हे काम, सकाळची आहेत. लय मेहंदी लावा वाटते लय तुला आता म्हातारपणात लय आता तरुण दिसा वाटते, तर मग झाकटीत उठत जा ना, बाकी मेहंदी लावून देत जाय केसाले, आणि सबन आंघोळीचा टाइम व्हायला तर राहिली ते डोक्षे, आणि मग डोकसं धुवा, मग धुण्यात धुणं होते दिवसा. सारं काम कसं पद्धतशीर करा बाईच्या जातीनं. हुई रे वई हुई रे वई करू नये माय पोरे सुरीची गोट नाही. पाहिलं, सून किती म्हातारी झाली तरीही सासू तिले ज्ञान शिकवल्याशिवाय काही राहत नाही. <laughs> आई, तुम्ही मले बोलता पण तुम्हाला बोलायला कोणी ना कोणी आहेच. काय आज झालंच नाही का तुमचं? जा लागत नाही का शाळेत? आई, मी चालली नाही वा, आज दादा जाते. काऊन वा, काऊन चालली नाही सांग मग मला. कोण सांगायला काय झालं वा? हा, उठली सकून बसली स्वयंपाक करत, डबा केला, सारा झालं, शाळेत कोण नाही चालली? आवाई, आमच्या शाळेत अॅन्युअल डे चालू आहे, तेच कार्यक्रम असतात, दिवसभर काही शिकवत नाही, मग काही जात नाही मी, घरीच अभ्यास करतो.
आई झाला का डबा? डबा काही देऊ नको आज, राहू दे.
तू जातो का? अन डबा कोण नाही नेत? आणि पोरगं म्हणते की ते शिकवत काही नाही म्हणते.
तिले कुठं डोकसा आहे, शिकवतात तर किती बोर करतात. आता मस्त शिकवत नाहीत, मस्त मजा, इकडे हिंडा तिकडे हिंडा, कोणीच काही शिकवत नाही, कोणी काही होमवर्क देत नाही. आणि त्या लेकरीची प्रॅक्टिस चालू आहे आणि आमच्या आईनं भाग घेतला की नाही, आम्ही जाऊन पाहतो मग बसतो. <laughs> लय मजा येऊन राहिली. मी जातो, बघाय देऊ नको असं कर, मला तू दहा रुपये देऊन दे. आताच तर शाळेत जायची मजा आहे.
आई हरिकामा हुंडाडक्या करायला जाते शाळेत, काही शिकवत नाहीत काहीच नाही. आमच्या टीचरने अंदरून सांगितलं की म्हणा तर नाही आला तर राहू द्या असं म्हटलं, पण ते डिक्लेअर सुट्टी डिक्लेअर नाही आहे बरं, पण घरीच अभ्यास होते ना आई, तिथे जाऊन अभ्यासही होत नाही, काही लेकरं अभ्यासही करत नाही काही नाही, आणि काही शिकवणी चालू नाही. त्याच्यापेक्षा दादाला म्हटलं आपण घरी राहू आणि घरीच अं, अभ्यास करू. हा मुद्दा म्हणून चालला आई त्याच्या दोस्ताईसोबत इकडे हिंडायले तिकडे हिंडायले. एका बरी भाग घ्यायला लागत होता ना, भागही घेतला नाही कोणत्या कार्यक्रमात, आणि उगाच अं, टवाडक्या करत हिंडते. असं का पिरियड होऊन नाहीत राहिले का? का रे मग काले जात राहू दे मग, राहू दे काही नको जाऊ, चाल मग आज वावरात जाऊ, ते पराठे फुलाय तेवढे तिघं बा मायले का जाऊ आणि येचून उगाच बाया सांगा लागतात, मग शाळेत शिकवत नाही काही नाही, काय जात रे जाणार नाही ना, चल मा संग पराठी कापूस येचून आणू. आ? वावरात नाही बा, मेल्यातच जातो त्याच्यापेक्षा. का हो? आता तर मला काही शिकवत नाही, मी जात नाही.
हा, जाणं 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 वावरात जाणं. तुला म्हटलं ना मुकाट्यानं शाळेत चाल. हा तुला बस काय येतात, मी घर राहून अभ्यास करतो. जाय आता कुशी आली.
नाही मी शाळेतच जातो आई, मी शाळेत जातो.
का काल मी राजूला फोन लावला, त्यानं फोन तर घेतलाच पहिले, मग डबल फोन लावला थोड्या वेळानं, म्हटलं वेळानं फोन नाही घेतला काय का तशी म्हटलं, थोड्या वेळानं परत लावला फोन तर उचलला पण बोललाच नाही तो. तिकडून काही आवाज येत होता बोलायचा. हे भांडण झाले काय?
नाही हो, भांडण भांडण म्हणजे भांडण कोणाचे? अम्मा भाऊ काय भांडण करतो कोणासोबत? तुम्हाला तर काय राजू राजू बोलते का कोणाला काही? तो काय गावात भा- शिल्लक बोलत नाही तो कोणासंग भांडण करेन तो गावात कोणासंग?
अहो गावात नाही ना व. त्याला ते तो वहिनीचाच आवाज येत जाय काही बोलायचा.
असं काय माहित बाई, तिला फोनही नाही लावला. आता ते योगिताई फोन करत नाही, आपणच करा मग, आपण किती करा मग. मी तिला आता आठ दिवस झाले आले त्यापासून मी तिला फोनही नाही लावला. आईचाही काही मला आला नाही फोन. बा करतात एखाद्या वक्त वावरात वावरात असले बसेल फोन असले की बाबा करतात फोन, मग मी बाबालाच करतो जर मला काही बोलायचं असलं तर. मी फोनही नाही लावला त्याला, काय माहित काय झालं असेल काही. म्हणजे मग त्यानं तुमचा फोन उचलला अन बोलला कोण उचलला काय मग घरच्या तमाशा ऐकू ला द्यायला पहिले
लोकाईले म्हणजे मी लोक आहो.
अहो तसं नाही ना व, तुमची गोष्ट नाही. आता तुम्ही ऐकलं तर काही अं, फरक नाही पडत, पण राजूला डोकं पाहिजे ना, मग आपल्याला बोलायचं नाही, घरी काही चालू आहे मग फोनच काय कोणाचा उचलायचा. आता तुमचा होता म्हणून भाग वेगळा. काय बाई मस्तच माय हे ना राग यो. आता किती काही झालं तरी बरोबर आहे, दबायला काय आपल्या घरच्या तमाशा दाखवा. हे राजूला बोलच नाही जरशी काही झालं असेल काही योग्यताचं, आई काही इचकलं असेल मग ती का आता का जवाई ऐकवा लागते काय? जवाई शेवटी जवाईच असते. येईन काय ल्या त्याचा फोन मॅडच आहे बी ह्या राजू, बोलायचा तर फोन घ्या ना लागत.
अहं, अं, नाही तुम्ही ऐकलं तर काय लोक थोडी हा तुम्ही तुम्हाला नाही म्हणून राहिले ना हो. मी असं त्यातली गोष्ट राजूचा बावळटपणा सांगून राहिली, किती बावळट आहे तो.
हा, तेच नाही ते ते बरोबर आहे. नाही त्याचं लक्ष असेल कदाचित, त्यानं रिसीव्ह केला आणि काही असं काहीतरी झालं, त्याला काही सुचलं नाही, पण काटा लागत होता.
त्यानं नाही तर तुम्ही तर काटा लागत होता, मग तुम्ही त्याला ऐकत बसले त्याच्या घरचे भांडणं.
हा अरे बा मी काय ऐकतो, मीच तर केला इकडून फोन. आता तेवढं दोन मिनिटं आलं कानावर. ते तुला वहिनीचाच आवाज होता काही, आणि तुला आई वा आईचाही येत जाय तिकडे, काही समजलं नाही मला, पण काहीतरी भांडणच चालू होते त्याचे. आणि हा करे मुक्या बसाना मुक्या बसाना.
हो का, अं, झालं असेल काही. <laughs> अरे कायच आहे सासू सुनाचे भांडले कायच कारण पाहिजे. <laughs> हं. जाऊ द्या, काही काही गोष्ट नका काढू. <laughs> अं, अं, चालूच राहते आता, घर आहे ते, त्यात काय. <laughs> म- म- अं, पहिली वहिनी चांगली आहे बरं. हो, माझी वहिनी लय चांगली आहे, माझी आई बी चांगली आहे. अ, आता काय भांडायला लागतेच, <laughs> त्याचं काय एवढं लागते. अं, तशी माझी आई चांगली आहे की स्वभाव नाही, जशी आहे जशी गरम गरम स्वभावाची आहे ते, पण तशी चांगली आहे बरं. वहिनीसाठी लय चांगली आहे, बाकी कोणासाठी काही असो का नसो, पण वहिनीसाठी लय चांगली वागते माझी आई. आणि वहिनीचे स्वभाव लय चांगला आहे, तुम्हाला सांगितलं ना मी आता गेली तिथे इतका जीव लावला वहिनीनं. <laughs> तुम्हाला सांगितलं की नाही जाऊच नको म्हणे. <laughs> माझी वहिनी लय चांगली आहे ना, मला म्हणे जाऊच नका ना ताई, आणि काहूनच ल्या. आणि श्यामाला तू इतका लाड करे ते श्यामाचा बाई, मला जोड कमी आणि ती जोड जास्त अशी. <laughs> लयच लयच मस्त आहे माझी वहिनी, पण लय जीव लावते ना म्हणे. हो अं, मी कपडे घेतले नाहीत ना अल्फा, मा बाबाचं मन नशीन दुखलं तेवढं तिचं मन दुखलं. <laughs> म्हणे ताई कपडे घ्यायला लागत होते काय म्हणे, चला म्हणे मी येतो मग संग. म्हटलं बाई तू दो जीवाची राहू दे, एवढं काय अर्जंट आहे का, मी का पहिल्यांदा चालली का म्हटलं, कपडे घ्यायच लागतात. <laughs> माहित आहे बाबा रोज काही ना काही काही ना काही वेगळं वेगळं करे आले. हो मी म्हणून राहू द्या ना बाई वहिनी, तुम्हाला तर आरामाची गरज आहे. मला ह्या बा चहाची कब्बशी हातात आणून देत जाय. हो चहाची कब्बशी ली, अं, म्हणजे हात नाही लावू दिला असा, नाही हातातच जेवायचं स्वयंपाक द्यायचा की लागे आवाज दे या आता जेवायले, रोज नवं नवं काही काही. हो एक ताटी घासू दिला व मले, लयच चांगली आहे माई वहिनी, लय जीव लावते.
बरोबर झालं ना मग, तुला वहिनी लय चांगली आहे हे तेव्हा मला पंधरा खेप सांगितलं असेल तिकडून, आठ दिवस तर झाले तुला येऊन, आणि पंधरा खेप हे ते गोष्ट सांगितली मला. माझी वहिनी चांगली आहे, ते मला रोज रोज अलग अलग खायला करे ढंग करे आणि टमक करे. बरं आहे ना तुझी वहिनी चांगली आहे तर, अन तू बी तशीच चांगली वाग बिचारे बहीण संग की झालं, मला काय करावं लागते.
मी तर चांगलीच तर वागतो ताईसोबत.
हा, नाही चांगलीच वागतो तू, तुला काही प्रश्न नाही, पण अजून चांगली वाग. तुला वहिनी पाय बरं रोज काही काही अलग अलग पदार्थ करते, आणि तू मग मा बहिणीला एकच करतो शेवटच्या दिवशी पावसार, तू बी अलग अलग करत जाय मग तिले नजर शिकतोला वहिनी जोडून काही ना काही.
नाही व, कसे हाव, मी तर करतो ना. आता लेकरं म्हणतात ते करतो, सगळंच तर करतो आम्ही. ताईनं म्हटलं का तुम्हाला असं? काय म्हटलं? नाही व, पण मी तर चांगलीच तर वागतो व ताई संग. काहून व असं कोण म्हटलं? आईनं काही म्हटलं का? आईनं काही म्हटलं का? सांग ना मले, मी पुढच्या वेळेस अजून चांगली वागी. काही चुकलं का मला? मी तर काहीच नाही, मी ताईले किती जीव लावतो, मला हायच कोण, मी तर ताईले बहिणीसारखंच तर पाहतो.
<laughs> अव येडे, लयच भोळी आहेस तू. काहीच नाही म्हणत बाली, काय म्हणणार आहे? हरी के उलट टिले तुला. माझी आई काय म्हणती, माझ्या आईच्या तर बापा डोक्षावरच आहेस तू. हा जिंकून घेतलं तुया माझ्या आईले, माझ्या बहिणीले, त्या काय म्हणणार आहेत तुले? हा ले कोण भेत? <laughs> अहो गंमत करू राहिलो मी. आता तू एवढा मोठेपणा सांगतो तुला भाव जायचा, म्हणून म्हटलं बा मग जर तू अजून चांगली वाग मा बहीण.
आ, काय हो, मला किती टेन्शन आलतो हो. हे पा, दोन सेकंद मला बीपी एकदम हाय गेलता, म्हटलं हाय तीनशेच्या वर गेशीन. मला वाटलं बाई मला काही चुकलंच का, ताईले काही वाटलंच का, ताईनं काही म्हटलं असंच वाटलं मला. नाही व, मी तर चांगलीच वाग मग. ताई बी मला लय लाड करतात. आईचं बरं काही टेन्शनच नाही. आई तू मला बोलतात पण मला नाहीत बोलत.
हो बा, आता काय बा, माई बहीण, माली आई, माय बाबा, माय भाऊ सारे तुलाच कौतुक करतात. तू लाडकी झाली बापा. आणि मी कोण? एक अबला. अबला काय असते ना रे, मग मी एक नारा अबला ना.
<laughs>
हा गुदगुद हसा येते. हा तुझे मायबाप ओढून घेतले.
ओय, वडून बिडून नाहीत घेतले, प्रेमानं जिंकले. बाबा तते नका ठेवू ना, द्या ना माझ्याजवळ द्या ना.
टाक तुम्ही, राहू दे. अति दोरीवर वाहू घालता काय फरक पडते? ऊन पडेल आहे काय ते साजरा.
<laughs> नाही हो बाबा, मी घातला असताना वाळू. <laughs> बाकीचे कपडे राहिलेच नाहीत ना वाळवायचे. बाबा तो तुम्ही अं, परवाच्या दिवशी गावाला घालून गेलते तो ड्रेस धू का आज?
नाही राहू दे. मा फोन पाय बरं बाई, कोणाचा मेसेज आला का? तर असं मेसेज आला कीच वाजते असं.
अं, बरं बाबा, तुमचा फोन तो इथं नाही, खोलीत आहे वाटते.
नाही नाही, त्या इकडे अं, बाहेर राहू दे राहू दे. ते ते को- कुमार जोड आहे बाई, राहू दे. तो काय करून राहिला त्याच्यात, तर तो काय करत म्हणून वाजला असेल. हा, हे कुठे गेली?
आई लग्न घरी. <laughs> आई लग्न घरी रोज बोलावतात ना.
हो आता ते आठ दहा दिवस तर आहेच. हम्म, जाऊ दे. बरं बरं, मी जातो वावरात बाई. हा हा बाय कुमार जा तिकडे, तर मग शिदुरी वावरात देजो पाठवून मग. हा मग मला घरी या या जा जायचं काम नाही. अन बाई पाणी देजो बा. हा पाणी काही नेत नाही मी संग आता. हा? पाणी देऊन देतो त्याच्या संग.
हो बाबा. बाबा काही अं, खाऊन जा ना मग घेऊन.
चिवडा केलाय मी काल, चिवडू का?
दिवाळीचा?
नाही ना बाबा, दिवाळीचा नाही ना, काल भाजला ना, मुऱ्याचा भाजला, फक्त मुरमुरे भाजले असे शेंगदाणे खोबरं डाळवा ते टाकून तो केला. दिवाळीचा नाही हो बाबा, आता लोक राहिला का?
<laughs> असं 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 काल केला का? म्या म्हणलं बापा दिवाळीचाच पुरून आला का, इतके दिवस खाऊ नाही बापा, पोटगीर बिगडीन. <laughs> नाही काही नाही पाहिजे, काही सकून खायची काही नाही आता, राहू दे. काही मला भूक गीक नाही. फक्त शिदोरी अकरा बारा वाजे लोक पाठवून देतो. मग ते बाया जेवतात ताकतीच मी जेवून घेईन. आपण जेवायला बसलो की मग त्या तिकडे लय बोंड बांड सोडत राहत. मग तिच्या मागं असलं की मग जरा निप्पक घेतात. ते बारा वाजता जेवतात बाई त्या.
अं, हो बाबा, मी पाठवतो, अकराच वाजेला पाठवून देतो. मग तुम्ही कधी जेवा.
चालते फार सुद्धा. बरं चाल, मी चाललो. हा दरवाजा लावून घे बाई अंदर. ते आता किती वाजता येते आणि काय येते तर ते काय त्या बाया यायचं काय लवकर ये.
हो बाबा.
करे बाई, लावू नको दरवाजा, आहे तेच.
बरं बाबा.
करे काऊन येत ना जात जाय त्या फोनात आवाज काय झालं झालं का दुरुस्त?
हा ते स्पीकर स्पीकर खराब होती, थोडसा साफ केला की होते चांगलं. बा जा सध्याचा चांगला, नाही तर मग मला न्या लागेल तो दुरुस्तीले. पाना वापरून पाच दिवस, नाही तर मग मी सकाळचा जाईन तर मग घेऊन जाईन.
बरं बरं, तो म्हणा दाखव. चल चाललो वावरात. हा पाहिजे तिकडे चालला जाशील तिकडे तिकडे अथून उठून सुनबाईला सांगितलं माझा दरवाजा उघडा ठेवतो आहे, जाशील तर मग तिला सांगून जाजो, ती पोरगी एकटीच आहे घरात, तू याय तिकडे जायला आहे कुठे.
हो हो, वावरात चालेल, तुम्ही जा मग जा. ओ सुनबाई,
<laughs> काय?
तुमच्या सासरे बुवाला लय काळजी पडली ना बा, सुबाई एकटीच आहे घरी. म्हटलं बरं.
<laughs> मग
मग काय मग म्हटलं चला बा सुबाईवर राखण राखण करू का?
हट, तू बदलायच आहे. अरे आई,
ए बाबा, डो- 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 डोळ्यात पाय बरं माय, गेलं का गेलं का कचरा डोळ्यात कचरा गेलं लेक मला.
आण मी मारतो तो डोळ्यात फुका. कुठे वावटाई सुटली होती रे, तो डोळ्यात कचरा येईल. <laughs> तसंच पाहिजे, तसंच पाहिजे.
हे हे निघा निघालं वाटते. मी तू तू ती गेलती ना घरी?